स्वयंसिद्ध महिला मंडळ आणि सगळी गाणी आमची स्वरचित गाणी आहेत. तबका मधल्या वाती ज्योती सर्व मिळून करू आरती. शिव सांबा परिपती तू दिधला, त्यांच्या सेवेत जीव हा रमला, कृपा सिंधू तू आम्हा तारक मंग. अगं अगं, मंगळागौरीचे खेळ असतात, डान्स नव्हे बरं. आणि मंगळागौर ही नववधूंची पूजली जाणारी एक परंपरा आहे. रात्र जागून सासरवासनी आणि माहेरवासनी एकत्र येऊन हे खेळ खेळतात आणि तेच पारंपरिक खेळ आज आपण खेळणार आहोत बरं. आणि हो, नाच करून गॉगल लावून आपण आपल्या संस्कृतीचा अपमान करायचा नाही बरं. छान कमरेतून वाकून छान कमरेतून वाकून पकवा घालून आपण हे पारंपरिक खेळ शास्त्रशुद्ध पद्धतीने खेळायचे आहेत हो. आणि खेळ खेळता खेळता समाजात आज जे काही घडतंय त्यावर बोधही घ्यायचा. म्हणजेच काय, तर समाज प्रबोधन आणि पारंपरिक खेळ ह्यांची अतिशय गोड सांगड घालायची आहे. चला तर मग झिम्म्यानी फेर धरूया. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. तुझला आणि तो पैंजण घाल घाल पायात माझ्या गळ्याची शपथ. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. राधे चल ग मंदिरी, राधे चल ग मंदिरी. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, कुकिंग क्लास करू की डान्स क्लास करू? अडवळ घुम पडवळ घुम, कुकिंग आणि डान्स पेक्षा लाठी काठी शिकू, दानपट्टा शिकू. अडवळ घुम पडवळ घुम, नराधमांना आता पळवू धुम. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला ठेवायचा कशाला? तिखट मीठ मसाला पर्समध्ये ठेवायचा कशाला? घाणेरड्या नजरा फिरतात त्या सगळ्यांना ठेचायला. चाकू सुरी आणि हत्यार पर्समध्ये ठेवायचे कशाला? लिंग पिसाट नराधमांना ठेचायला ग ठेचायला. तिखट मीठ मसाला पर्समध्ये ठेवायचे कशाला? तिखट मीठ मसाला पर्समध्ये ठेवायचे कशाला? काटवट कणा काठोड घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. हम्म, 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 हम्म. सर्व राज्यात राज्यात मुबलक पाऊस पडू दे. हम्म, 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 हम्म. सर्व धरणात धरणात खळखळ पाणी वाहू दे. हम्म, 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 हम्म. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, रामा पावा वाजू दे. सर सर नराधम येतो, मजवरी तो टाकीतो, पण तुष नाच ग घुमा, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू. मुलांचा नवऱ्याचा डबा करायचा, कशी मी येऊ, ये ग घुमा, नाच ग घुमा. सासू सासऱ्यांची सेवा करायची, कशी मी येऊ, वेळच नाही, ये ग घुमा, नाच ग घुमा. जबाबदाऱ्या तू टाळू नको, पण स्वतःसाठी थोडी जग तू बाई. ये ग घुमा, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू. घागर आता घुमू. फू बाई फू, फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. एक ओळका दोन ओळके, ओळकेवरी ओळके, एक ओळका दोन ओळके, ओळकेवरी ओळके, म्हातारपणी नवरा केला तोही दादा घोडके. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. दमलस काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. दमलस काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू.
वन्स मोर परत स्टेप व्हायला पाहिजे. मला नाचायचं. वन्स मोर, वन्स मोर हवाय की नको? हवाय. हवाय, बघा, हवाय.